गोकुळ अष्टमीनिमित्त पुणे मध्ये उभ्या महाराष्ट्रामध्ये हा सण साजरा केला जातो आज पुणे शहरामध्ये विविध ठिकाणी गोकुळ निमित्त दहाणीचा कार्यक्रम आहे आजही आम्ही या ठिकाणी चाला वर्षा वर्षानुवर्ष गोकुळ अष्टमीचा कार्यक्रम घेत असतो आज या ठिकाणी पुणेकर या ठिकाणी आज उपस्थित होतील मी गोकुळ अष्टमीच्या सर्व पुणेकरांना मनपूर्वक शुभेच्छा परंपरा आणि डीजे हे जे आम्ही सांगड घातलेली आहे जे आज डी जेच्या बाबतीत चर्चा करत आहेत हे गेली दोन तीन वर्ष हो पुणे नगरीत काम करतात त्यांना गणेश उत्सवाचा काय अनुभव हा अजून माहीत नाही अनेक नागरी युवक आहेत हे गणेश उत्सव स्वतःच्या खिशातून दहा हजार रुपये काढून उत्सव साजरा करत असतात पण उद्योजक ह्या ह्याच्यामध्ये आल्यानंतर त्यांचं मार्केटिंग कशासाठी करतात हे माहीत नाही परंतु कार्यकर्त्यांच्या वेदना जो कार्यकर्ता खिशातल्या स्वतःचे दहा हजार रुपये काढून हा सण साजरा करतो लोकमान्य टिळक असतील बाकीच्या त्या काळामध्ये गणेश उत्सव साजरा करताना युवकांना उत्तेजन देण्यासाठी युवकांना मार्गदर्शन करण्यासाठी हा उत्सव चालू केलेला आहे आणि या उत्सवाच्या नंतर उद्योगीकरण उद्योजकांची आता जायची भीती कार्य करताना आता निर्माण झाली तर त्यासाठी आम्हाला सगळ्यांनी एकदा त्या विषयावर बोलावं लागेल